आराध्य दैवत राजा छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या शिवसेनेची ज्यांनी स्थापना केली ते आपले हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे आणि ठाण्याचा ठाण्यावाघ ज्याला संबोधन होते असे आपले आनंदजी दिघे साहेब. आज कार्यकर्ता मेळावा या मेळाव्यासाठी उपस्थित असलेले आपले सर्वांचे लाडके खासदार हेमंतजी सवरा साहेब, या विभागाचे MASHAL न्यूजचे पत्रकार सन्माननीय शरदजी पाटील साहेब, माझे मित्र सन्माननीय पवार साहेब, राष्ट्रवादीचे तालुक तालुकाध्यक्ष शेलार साहेब, मंगेशजी पाटील साहेब, रामजी जाधव, आमचे निलेशजी पाटील, भोईरदादा, सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि या सभेसाठी आलेले सर्व कार्यकर्ते बंधू आणि भगिनींनो, आज खूप चांगलं वाटलं की आपल्या महायुतीच्या मेळाव्यासाठी आणि हा मेळावा आपण सर्वांनी जो आयोजित केला खरोखरच खूप आनंदही झाला आणि चांगलंही वाटलं की पहिला मेळावा आपण या ठिकाणी वाडा येथे आपण आयोजित केला आणि सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी बोलवून आपलं जे पुढची रणनीती काय आहे ती सांगण्यासाठी आपण सर्वांनी जर या ठिकाणी आलात त्याबद्दल मी मनापासून आपलं आभार मानतो. आज खूप दिवस आपले प्रचाराचे निघून गेलेले आहेत सर्व साहेब, पण आपल्याला दिवस मिळणार आहे फक्त दहा ते बारा. आपले प्रचार रॅल्या थांबलेल्या आहेत. मला वाटतं आजची परमिशन न मिळाल्यामुळं आजचा प्रचार दौरा आपला रद्द झाला. उद्यापासून आपण प्रचार दौरा चालू करणार आहोत. उद्याचा छटपूजेचा कार्यक्रम आहे कोनगावला, ते आपण इकडूनच चालू करणार होतो वाड्यापासून, पण तिथे बरेचसे आपले जे बांधव आहेत छटपूजेचा कार्यक्रम असल्यामुळे त्यांचा आग्रह होता की साहेब आपण त्या ठिकाणी पाच साडेपाचला आले पाहिजे. जर का मी इकडे या ठिकाणी आलो असतो तर इथून परत मला कोणला जायला एक दीड तास लागला असता, त्याच्यामुळे मग तिकडचा दौरा आम्ही रांजणोली आणि कोनगड असा उद्याचा दौरा आम्ही तिथं ठेवलेला आहे. आणि त्याच्यामुळे आपला त्याच्यानंतरचा आठ तारखेचा दौरा आहे तो आपण इकडेच घेणार होतो, पण तिकडे काही कारणामुळं मनसेचा काहीतरी तो दौरा आहे, त्याच्यामुळे आपण तो कॅन्सल करून नांदणी, अंबरभुई, केलठण ह्या भागात आपण दौरा करणार आहोत. आणि हे करणं गरजेचं आहे, कारण मतदारापर्यंत पोहोचलो पाहिजे आणि मतदाराच्या दारापर्यंत जर आपण गेलो नाही तर मतदाराला आपल्याला म्हणजे सांगता सांगता येणार नाही. आपले बॅलेट पेपर असतील, आपली जी माहिती आहे, आपण काय करणार आहोत, याच्या आधी काय केलंय आपण, आता मागच्या पाच वर्षामध्ये किंवा दोन अडीच वर्षामध्ये खूप काय केलं, पण आपल्याला येणाऱ्या पाच वर्षामध्ये आपल्याला काय करायचं आहे तेही आपल्याला मतदाराच्या राजापर्यंत आपल्याला पोहोचवायचं आहे. त्याच्यामुळं हे ज्या रॅल्या आहेत आणि प्रचार जे आपण गटवाईज करतो ते आपल्याला करावा लागणार आहे. दिवस आहेत थोडे, काही आता विरोधकांना आपल्याबद्दल बोलण्यासारखं राहिलेलंच नाही आहे, कारण वाडा या ह्याच्यामध्ये आपण खूप काम वाड्या साईडला केलेलं आहे. आता तिकडचे लोक म्हणतात का आमच्याकडं, भिवंडीचे लोक म्हणतात का आमच्याकडे काही केलं नाही. पण आता वाडा साईडला जो बजेट असतो, ट्रायबल बजेट आहे, तो ग्रामीण भागासाठीच करावा लागतो. बाकीचा जो दुसरा निधी असतो तो आपला जनरली जे गाव असतं त्यासाठी देता येतो. त्याच्याकरता आपण सर्वांनी, मी जास्त काय बोलणार नाही सर, कारण वाजलेच भरपूर, खूप सर्वांना मेहनत घ्यावी लागणार आहे. हे झालं की मी लगेच दुसऱ्या दिवशी आपण पालीवरून आपण रॅलीची सुरुवात करणार. पाली, वाडा, वाड्यावरून आपण असा कुडूस करून मग मला परत त्या बाजूला भिवंडी तालुक्यामध्ये जावं लागणार आहे. त्या दरम्यामध्ये आपण सर्वांनी म्हणजे गटवाईज जर का आपण प्रत्येक याच्यापर्यंत पोहोचले, मतदार राजापर्यंत पोहोचले, तर आपल्याला ते बॅलेट पेपर असेल, स्लिप असेल, आपल्याला मतदान कुठं करायचं आहे, किती नंबरला करायचं आहे, आपलं नाव आहे तीन नंबरला, तिसऱ्या नंबरवर आपलं नाव आहे, हे त्यांना समजावून सांगावं लागेल लागणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला सर्वांना ही ज खूप मोठी जबाबदारी आहे आणि आपण पेलाल अशी मला आशा आहे. कारण आपल्याच भरोश्यावर आमचे सारखे लोक त्या ठिकाणी असतात आणि आपलं नेतृत्व खरोखरच आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार मानेन की आपण सर्वजण या वाडा विभागामध्ये चांगल्यापैकी काम कराल अशी मी अपेक्षा करतो आणि विनंती करतो की या येत्या वीस तारखेला आपण सर्वांना सांगा की आपला धनुष्यबाण ची निशाणी आहे, त्या निशाणीच्या समोरील बटन दाबून शांताराम मोरे यांना विजयी करा, एवढेच मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.